चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जनसूर्य न्यूज विटाने घेतलेली पहिली प्रतिक्रिया.
तिढा सुटला आणि अखेर तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
खरं तर आदरणीय उद्धव साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, आदरणीय उद्धव साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील किंवा शिवसेना पक्ष असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील सर्वच नेते यांनी जो माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, खरं तर त्याबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा मनापासून आभार मानतो. कारण माझ्यासारख्या एखाद्या शेतकऱ्याच्या मुलावर लोकसभेसारख्या एका मोठ्या उमेदवारीची घोषणा होणं ही माझ्यासाठी खरोखर खूप मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
काँग्रेसमध्ये अजूनही नाराजी आहे, सांगलीची जागेबाबत काँग्रेस आग्रही आहे.
हे आज घोषणा होईपर्यंत सर्वांचे प्रयत्न चालू होते की उमेदवारी काँग्रेस पक्षाला मिळावी. आमच्या वतीने चालू होतं की शिवसेनेला उमेदवारी परवा घोषित केलेली होती, आज जाहीर घोषणा झाली तिची. जोपर्यंत घोषणा होईपर्यंत सर्वांचे प्रयत्न चालू होते, पण आज ह्या उमेदवारीची घोषणा झालेली आहे, त्यामुळे सर्वजण आम्ही एकत्रित काम करू हा विश्वास आहे मला.
त्यामुळे अजूनही काँग्रेसचे नेते आज संध्याकाळी सोनिया गांधींना भेटणार आहेत, मागणी अजूनही ते ठाम भूमिकेवर आहेत. अशा या परिस्थितीमध्ये तुमच्या उमेदवारीला काँग्रेसकडूनच आव्हान मिळते असं नाही?
नाही, आत्तापर्यंत मागत होते मी तेच म्हणतोय मी की आता इथून पुढे तुम्ही जर प्रतिक्रिया घेतली सर्वांची, काँग्रेस पक्षातील आदरणीय विशालदादा असतील किंवा सर्वजण असतील, कारण मी परवा ज्यावेळेस उद्धव साहेबांची ज्यावेळेस मिरजमध्ये सभा होती त्याच्या आदल्या दिवशी त्यापूर्वीच मी सांगितलं होतं की महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीशी मीही उभा राहणं माझं कर्तव्य आहे, मी उभा राहणार. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला सर्वांनी मिळून पाठीशी उभा राहून निवडून आणायचं आहे.
काँग्रेसकडून तुम्हाला मदत होईल असं अपेक्षित आहे?
100%, कारण महाविकास आघाडी ह्याला नाव दिलेलं आहे महाविकास आघाडी, की सर्वांनी एकत्रित मिळून काम करायचं. कारण महाविकास आघाडी काही सांगली जिल्ह्यापुरती नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी काम करते, पूर्ण देशामध्ये इंडिया आघाडी काम करते. त्यामुळे सर्वजण एकत्र काम करणार आणि जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो पाठीशी सर्वजण उभा राहणार.
दोन वेळा सलग इथले भाजपचे खासदार विजयी झालेले आहेत, त्यांच्यासमोर तुमची आता ही उमेदवारी असेल तर कितपत तुम्हाला आव्हानात्मक वाटतं आणि तुम्ही विजयी व्हाल?
100% खात्रीने मला हे आव्हान वाटत नाही, कारण गेल्या 10 वर्षातल्या जर संपूर्ण कामांचा आढावा घेतला आपण तर माझ्यासाठी हे आव्हान नाही. यात 100% मी विजयी होणार आहे. कारण जर अनेक गोष्टीचा जर विचार केला आपण 2014 पासून 2019चे जाहीरनामे जरी तुम्ही आज काढून बघितले आणि आजची परिस्थिती जर जिल्ह्यातली बघितली तर त्यावरनं कुणालाही लक्षात येईल की ह्यातल्या काय काय गोष्टी झाल्या आणि काय काय झालेल्या नाहीत. त्यातली एकही गोष्ट जाहीरनाम्याप्रमाणे झालेली नाही. आणि 19चा पण तुम्ही अभ्यास केला तर सर्व जैसे थे परिस्थिती आहे. त्यामुळं त्या निवडणुकीमध्ये 100% माझा विजय आहे,
तुमच्याकडून विमानतळाचा प्रश्न सोडवण्यात तुम्हाला यश येईल असं वाटतं का भविष्यात?
100%. कारण आज आपण विचार केला, सांगली जिल्हा आज आपला मध्ये आहे, चारही बाजूने 4 जिल्हे आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे, कोल्हापूर जिल्ह्याला एअरपोर्ट आहे, शेजारचा का बेळगाव जिल्हा तिथे एअरपोर्ट आहे, सोलापूर जिल्ह्यात एअरपोर्ट आहे. सगळ्यात जुना प्रस्ताव आपल्या सांगली जिल्ह्याचा आणि 1980च्या दशकामध्ये इथं विमान टेकअप व्हायची, लँड व्हायची इथं. यशवंतराव चव्हाण साहेब असतील, इंदिरा गांधी असतील, आणखी पंडित जवाहरलाल नेहरू असतील, असे अनेक आहेत, पुरावे आहेत मला वाटते त्या गोष्टीचे. मग हे चालू असताना गेली 30-40 वर्ष त्यावेळी कुणी का बघितलेलं नाही? पण हा केंद्र स्तरावरचा विषय आहे. हे आजूबाजूच्या 4 जिल्ह्यात एअरपोर्ट आहेत आणि माझ्या सांगली जिल्ह्यातच काय एअरपोर्ट नाही, पण चालू असणारं बंद पडलेलं आहे. ते मला खात्री आहे की येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये मी परवा जसं ज्या दिवशी म्हटलं मी की येणाऱ्या 29च्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेबांचं विमान कोल्हापूरला नाही तर कोल्हापूरला लँड होणार, त्या पद्धतीत दृष्टीनं मी ते 100% त्याचा पाठपुरावा करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार.
काँग्रेसचे लोक मदत करतील.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्रित काम करणार आहोत. महाविकास आघाडीचा जो उमेदवार देईल, हे मीही यापूर्वी सांगितलेलं आहे की महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी मीही उभा राहणार आहे आणि मला जर तिकीट मिळालं तर माझ्या पाठीशी सर्वांनी उभं राहायचं, हे मी आव्हान केलेलं आहे. आणि हे सर्वजण आम्ही एकत्रित काम करणार आहोत, ह्याचा मला पूर्ण म्हणजे ठाम विश्वास आहे.
ज्या ज्या प्रकाश आंबेडकरांनी तुमच्या उमेदवारीला पहिला पाठिंबा दिला होता, ते आज एकला चलोरीची भूमिकेत आहे, तर तुम्ही त्यांना काय आवाहन करणार की सांगली जिल्ह्यापुरतं तुम्हाला पुन्हा एकदा?
नाही, खरं तर प्रकाश आंबेडकर साहेबांचं मला मनापासून आभार मानायचे, कारण गेल्या 2-2.5 महिन्या पाठीमागं मी त्यांची ज्यावेळेस भेट घेतलेली होती त्यावेळेस खरं खरं महाविकास आघाडी वगैरे काही चाललेलं नव्हतं. माझी त्यावेळेस अशी एक भूमिका होती, एकला चलोरी माझी भूमिका त्यावेळेस होती. पण खरं खरं त्यांनी माझा पूर्ण आढावा घेतला, आतापर्यंत केलेल्या कामाची माहिती घेतली. ते एवढे प्रभावित झाले की तुम्ही कोणत्याही पक्षात उभा राहा, भविष्यात अपक्ष जरी उभा राहिला तरी मी तुम्हाला जाहीर पाठिंबा देतोय. तिथं माझ्या पक्षाचा मी उमेदवार उभा करणार नाही, तुमच्यासाठी 2 सभा तिथं मी घेणार, हे गोष्टीचं मला त्यावेळेस त्यांनी जाहीर केलेलं होतं. त्यानंतर परिस्थिती बरीच बदलली, महाविकास आघाडीमध्ये परत शिवसेना पक्षातनं माझी उमेदवारी झाली. पण मला खरोखर त्या प्रकाश आंबेडकर साहेबांचा मोठेपणा आणि त्यांनी खरं त्यावेळेस दाखवलेलं ते धाडस की माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला त्यांनी एवढी मोठी घोषणा त्यावेळेस करून टाकली, जाऊन तुम्ही प्रेस घ्या म्हणून सांगितलं की प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचा तुम्हाला जाहीर पाठिंबा म्हणून. आणि असं नाही कोणत्याही पक्षातनं उभा राहावा किंवा अपक्ष उभा राहावा, ज्या त्यावेळी तुमच्याजवळ मला वाटते असेल सर्व सर्व
तो शब्द
मी तेच म्हटलं, त्याच पाठिंब्याची आता तुम्हाला अपेक्षा आहे का, आशा आहे का?
तो शब्द पाळतील का? किंवा ते शब्द पाळतील का?
नक्की, कारण माझ्यासारख्यावर त्यांनी पण जो विश्वास दाखवला होता तो शब्द नक्कीच पाळतील याची मला अपेक्षा आहे.
हं.